शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नागरी संरक्षण स्वयंसेवकांचा विशेष सन्मान. नागरी संरक्षण संघटनेचे स्वयंसेवक हे नेहमीच सर्व प्रकारच्या आपत्तीमध्ये दुर्घटना निवारण कार्यात निस्पृहतापूर्वक सहभागी असतात. त्यांच्या ह्या कार्याची दखल घेऊन गेल्या अनेक वर्षांपासून संघटनेचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या स्वयंसेवक व मानसेवी अधिकारी यांचे जिल्हाधिकारी तथा नियंत्रक नागरी संरक्षण नवी मुंबई समूह ठाणे यांच्याकडून सन्मानपत्र देऊन तसेच उपनियंत्रक नागरी संरक्षण यांच्याकडून देखील सन्मानपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. नागरी संरक्षण संघटनेचे अनेक वर्षांपासून सातत्याने कार्य करणाऱ्या उपमुख्य क्षेत्ररक्षक कमलेश श्रीवास्तव, उपमुख्य क्षेत्ररक्षक रमेश गोरे, उपमुख्य क्षेत्ररक्षक परमबीर सिंग बुर्जे तसेच विभागीय क्षेत्ररक्षक उल्हासनगर पूर्व सुनील टेकचंदानी यांना जिल्हाधिकारी ठाणे यांच्यातर्फे विशेष सन्मानपत्र देण्यात आले. त्याचप्रमाणे संघटनेचे विशेष कार्य करणारे स्वयंसेवकांना देखील उपनियंत्रक नागरी संरक्षक संरक्षण नवी मुंबई समूह ठाणे यांच्याकडून विशेष सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यात रामबरण यादव, विभागीय क्षेत्ररक्षक टिटवाळा यांच्यासह अमरजित सिंग गुरुम गुरुम, रश्मी पाटेकर, रुपाली पराडकर, विशाखा तरे, जयश्री इंगळे, जय गोरेकर, श्रेयस मिश्री व संदीप जाधव या सर्व से स्वयंसेवकांना व मानसेवी अधिकारी यांना अंबरनाथ उपनियंत्रण केंद्र येथे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजवंदन कार्यक्रमाच्या वेळी उपनियंत्रक विजय जाधव यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी संघटनेचे उपमुख्य क्षेत्ररक्षक बिमल नथवानी तसेच सहाय्यक उपनियंत्रक दीपा घरत, सहाय्यक उपनियंत्रक अनान सिंग गडरी तसेच सर्व विभागीय क्षेत्ररक्षक, मानसेवी अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी आणि संघटनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.